भावनाची मोठ्या वातावरणात मिरवणूक काढण्यात आली यावेळी सोलापूरकरांनी सन्मान व्यक्त सोलापुरातील चार्टर्ड अकाउंटंट भावना मुकेश प्रतिभा छाजेड यांच्या दीक्षा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सकाळी बलिदान चौकातील जैन स्थानक इथं आयोजित सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी श्री जैन श्वेतांबर स्थानकवासी संघाचे अध्यक्ष पद्मराका मूर्तीपूजक संघाचे अध्यक्ष इंदरमल जैन तेरापंथ समाजाचे अध्यक्ष कैलास कोठारी सुभाष लोणावत राजाभाऊ गांधी तारामती गांधी प्रदीप शिंगवी आनंद लोणावत उन्मेश कर्नावट सुनील सोनीमिंडे कनुभाई पंडितजी विजय डाकलिया अनिल वेद विनोद शेट्टिया राजेश छाजेड चेतन सुराणा कल्पेश मालू आकाश रांका अमोल संचेती संजय नाहटा अभिषेक गांधी जयश्री लोणावत अलका दोषी अंजना गांधी मयुरी संचेती लता शिंगवी आदी मान्यवरांची उपस्थिती होती प्रारंभी तिन्ही संघांच्या अध्यक्षांच्या हस्ते भावना छाजेड यांचा सत्कार करण्यात आला सौरभ संघवी यांनी स्वागत गीत सादर केलं तर अभय सेठिया प्रिया लोढा आणि निधी सेठिया यांनी दीक्षास्तवन सादर करून वातावरण भारावून टाकलं गौतम संचेती यांनी सूत्रसंचालन केलं आजचा दिवस हा दीक्षार्थी भावना यांच्या सन्मानाचा दिवस आहे दीक्षा म्हणजे केवळ घर नातेवाईक सोडणं नव्हे ना तर मी आणि माझे या भावनेचा त्याग म्हणजे खरा संयम होय अहंकाराचा त्याग आहे असं प्रेरणादायी प्रतिपादन तीर्थ चैतन्य विजयजी मसा यांनी यावेळी बोलताना केलं आवासीय शिविर की बात करते हो आजकल के बच्चे कहाँ ऐसी उनसे तो छूटता नहीं है मोबाइल उनसे छूटता नहीं है कैसे बच्चे शिविर में आएंगे किंतु आप सब परिश्रम के आशीर्वाद से और आचार्य भवन की कृपा से हमने वो बेड़ा उठाया और 2023 में अभी मौसम शिविर चित्तौड़गढ़ में 2024 में सॉरी 2024 में वो भीषण गर्मी मई महीना

उसमें कहीं भी साधु भाई का नाम देता मरक्म के रूप में हमने कार्यक्रम मनाया और हजारों हजार सकल जैन समाज के परिवारों को उससे जोड़ा आज मैं बड़े गौरव और गौरव के साथ आप सबके बीच में निवेदन कर सकता ऐसे हजारों हजार जैन परिवारों को हमारे परिवारों के भैया और बहनों ने घर जाए का दस्तक देकर कई परिवारों को आध्यात्म से धर्म से जोड़ने का काम किया है भावना छाजेड़ या तीन नोव्हेंबर रोजी राजस्थान इथं दीक्षा घेणार आहेत त्या पार्श्वभूमीवर सम्राट चौक शिंगवी भवन येथील निवासस्थानापासून त्यांची मिरवणूक काढण्यात आली प्रभाकर महाराज रोड सम्राट चौक बाळीवेस चाटी गल्ली मंगळवारपेठ पोलीस चौकी मार्गे बलिदान चौकातील जैन स्थानकापर्यंत ही भव्य मिरवणूक काढण्यात आली मिरवणुकीत भजन आणि जय जयकार करण्यात आला यावेळी वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण झालं होतं शहरातील जैन बांधव मोठ्या उत्साहानं मिरवणुकीत सहभागी झाले होते ही मिरवणूक बग्गीतून काढण्यात आली